ही कथा द्वापर युगातील आहे, जेव्हा भगवान विष्णू श्रीकृष्णाच्या रूपात अवतरले होते. दैवी प्रेम आणि अद्वितीय कर्तव्यांसाठी ओळखले जाणारे भगवान श्री कृष्णाचे अनेक मित्र होते. त्यापैकी एक द्रौपदी होती. द्रौपदीचे श्रीकृष्णाशी विशेष नाते होते आणि श्रीकृष्णाने द्रौपदीला प्रत्येक पावलावर साथ दिली. ही कथा पांडवांच्या वनवासाशी संबंधित आहे, जेव्हा ते त्यांच्या जीवनातील कठीण टप्प्यातून जात होते आणि द्रौपदी देखील त्यांच्यासोबत होती. वनवासाच्या काळात एके दिवशी महर्षी दुर्वासा आपल्या दहा हजार शिष्यांसह पांडवांकडे आले. हे सर्व दुर्योधनाचे खोल कारस्थान होते. सर्व पांडव आणि द्रौपदी जेवल्यानंतर विश्रांती घेत असताना त्यांनी मुद्दाम दुर्वास ऋषींना पांडवांकडे पाठवले. युधिष्ठिराला सूर्यदेवाने दिलेले एक अद्भुत अक्षय भांडे होते, ज्यातून त्याला कधीही संपणारे अन्न मिळू शकत होते. परंतु द्रौपदी जेवत नाही तोपर्यंतच या पात्रातून अन्न मिळू शकत होते. द्रौपदीचे जेवण झाल्यावर त्या दिवसासाठी अक्षयपात्रातून अन्न मिळणे अशक्य झाले. हे जाणून दुर्योधनाने दुर्वास ऋषींना पांडवांकडे पाठवले. युधिष्ठिराने दुर्वास ऋषींना आपल्या शिष्यांसह भोजनासाठी आमंत्रित केले. दुर्वास ऋषींनी युधिष्ठिराचे आमंत्रण स्वीकारले आणि ते सर्व स्नान आणि संध्याकाळच्या प्रार्थनेसाठी गंगेच्या तीरावर गेले. दरम्यान पांडव आणि द्रौपदी ऋषी दुर्वासा आणि त्यांच्या शिष्यांसाठी जेवणाची व्यवस्था कशी करणार याची चिंता करू लागले. द्रौपदीने आधीच जेवले होते, त्यामुळे अक्षयपत्रातून अन्न मिळू शकले नाही. दुर्वासा ऋषीं जेवता परत आले तर त्यांना राग येईल आणि शाप मिळेल अशी द्रौपदी द्विधा मनस्थिती होती. या विचाराने द्रौपदी घाबरली आणि तिचा मित्र श्रीकृष्ण स्मरण करू लागली. त्यांनी प्रार्थना केली, हे परमेश्वरा, ज्याप्रमाणे तुम्ही मला गर्दीच्या सभेत दुशासनाच्या अत्याचारापासून वाचवले, त्याचप्रमाणे मला या संकटातूनही वाचव आणि माझा सन्मान वाचव. श्रीकृष्णाने द्रौपदीची हाक ऐकली आणि लगेच तिथे पोहोचले. त्याला पाहताच द्रौपदीच्या चेहऱ्यावर समाधानाची लाट उसळली. त्यांनी श्रीकृष्णाला संपूर्ण कथा थोडक्यात सांगितली. श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, आता ही सगळी बोलणी सोडा, आधी मला काहीतरी खायला द्या, मला खूप भूक लागली आहे. इतक्या लांबून मी किती थकलोय हे तुला माहीत नाही. द्रौपदीने शर्मेने आपले डोके झुकवले आणि स्तब्धपणे म्हणाली, भगवान, मी नुकतेच जेवण उरकले आहे आणि आता त्या भांड्यात काहीही उरले नाही. श्रीकृष्ण म्हणाले, कृपया मला तुमचे चरित्र दाखवा. द्रौपदीने ते अक्षय पात्र आणले.
श्रीकृष्णाने ते पात्र आपल्या हातात घेतले आणि पाहिले की त्याच्या तळाशी एक हिरवे पान होते. तेच पान त्यांनी तोंडात टाकले आणि म्हणाले, सर्व जगतातील जीवांच्या त्यागाचा उपभोग घेणारा परात्पर भगवंत या हिरव्या पानाने तृप्त होवो. यानंतर तो सहदेवला म्हणाला, भाऊ, आता तू दुर्वासा आणि ऋषींना भोजनासाठी बोलावतोस. सहदेव गंगेच्या तीरावर गेला, पण तिथे कोणीच सापडले नाही. खरे तर श्रीकृष्णाने तोंडात हिरवे पान टाकून तो संकल्प केला. त्यावेळी दुर्वासा ऋषी आणि त्यांचे शिष्य पाण्यात उभे राहून नामजप करत होते. अचानक पोट भरल्यासारखं त्याला वाटू लागलं. ते एकमेकांकडे बघून म्हणाले, पोट भरलंय असं वाटतंय आणि आता अजिबात खायची इच्छा होत नाहीये. आता तिथे जाऊन जेवायला कसं जमणार? दुर्वासा ऋषी देखील पोटाला हात लावत म्हणाले, मलाही आता जेवायची इच्छा नाही. ही परिस्थिती समजून दुर्वास ऋषींनी तेथून शांतपणे निघून जाणेच योग्य मानले. पांडव हे भगवंताचे भक्त आहेत हे त्यांना माहीत होते आणि ते आम्हाला थोड खाऊ घालून निरोप देतील असं नाही, असे म्हणून ते सर्व शांतपणे निघून गेले. दुर्वासा ऋषी आणि त्यांचे शिष्य अन्न न घेता परत गेले असल्याचे सहदेवांना तेथे उपस्थित असलेल्या संन्याशांकडून समजले. सहदेव परत आला आणि युधिष्ठिरांना सर्व काही सांगितले. अशा प्रकारे द्रौपदीच्या श्रीकृष्णावरील भक्तीमुळे पांडवांचे एक मोठे संकट सहज टळले. भगवान श्रीकृष्णाने आपल्या भक्तांची इज्जत वाचवली आणि त्यांचे संकट दूर केले. ही कथा इथेच संपत नाही. द्रौपदी आणि श्रीकृष्ण यांचे नाते केवळ एका घटनेपुरते मर्यादित नव्हते. त्यांच्यात एक खोल मैत्री आणि विश्वास होता, ज्याची वेळोवेळी चाचणी झाली आणि प्रत्येक वेळी नवीन कथेला जन्म दिला. ही कथा द्रौपदीची श्रीकृष्णावरील अतूट श्रद्धा आणि श्रीकृष्णाच्या भक्तांवरील बिनशर्त प्रेमाचे अनोखे उदाहरण आहे. पांडवांच्या वनवासात द्रौपदीला श्रीकृष्णाचा सहारा घ्यावा लागला असे अनेक प्रसंग आले. त्याच्या भक्ती आणि विश्वासाने त्यालाच नव्हे तर त्याच्या कुटुंबालाही संकटांपासून वाचवले. वनवासाच्या काळात अशीच आणखी एक घटना आहे, जेव्हा द्रौपदीच्या श्रीकृष्णावरील भक्तीने तिला आणखी एका मोठ्या संकटातून वाचवले.